हाय फ्रेंड्स, मी Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण मृदा व जलसंधारण विभागामध्ये एक नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. एकूण 670 जागा आहेत, तर ती संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहूयात. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. जर तुम्हाला सिव्हिल इंजिनिअरिंग टेस्ट सिरीज विकत घ्यायची असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi app download करा आणि सिव्हिल इंजिनिअरिंग टेस्ट सिरीज विकत घ्या. 10ला 10 टेस्ट अपलोड झालेले आहेत. तर या ठिकाणी पहा, महाराष्ट्र शासन आयुक्त मृदा व जलसंधारण महाराष्ट्र राज्य छत्रपती संभाजीनगर. तर मृदा व जलसंधारण विभागाच्या आधिपत्याखालील जलसंधारण व जिल्हा परिषद यंत्रणेमधील जलसंधारण अधिकारी स्थापत्य गट ब अराजपत्रित या संवर्गातील रिक्त पदे भरती जाहिरात 2023. तर त्याच्यामध्ये ऑनलाईन फॉर्म कधी सुरू होणार आहे ते पहा. तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी होण्याचा दिनांक 21/12/2023पासून, म्हणजे आजपासूनच. ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी करण्याचा अंतिम दिनांक 10/1/2024, म्हणजे 10 जानेवारी 2024. ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याची मुदत 21/12/2023पासून 10/1/2024पर्यंत. परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध होण्याचा दिनांक 7 दिवस आधी, म्हणजे परीक्षेच्या 7 दिवस आधी तुम्हाला प्रवेशपत्र उपलब्ध होणार आहे. आता त्याच्यामध्ये ना जागा पाहूयात आपण, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. तर इथं या ठिकाणी कोणत्या पदाच्या जागा भरणार आहेत तेही तुम्हाला सांगतो मी. तर या ठिकाणी फक्त एकाच पदाच्या जागा आहेत पहा, जलसंधारण अधिकारी स्थापत्य गट ब, म्हणजे क्लास 2चं पद आहे हे. पगारही चांगला असतो. तर कॅटेगरीनुसार त्यांनी जागा दिलेल्या आहेत या ठिकाणी की इथे पहा, अनुसूचित जातीला 85 जागा आहेत, अनुसूचित जमातीला 56 जागा आहेत, विमुक्त जातीला 17 जागा आहेत, भटक्या जातीला 15 जागा आहेत, भटक्या जाती क त्याला 19 जागा आहेत, भटक्या जाती ड 13 जागा आहेत, विशेष मागास प्रवर्ग 16 जागा आहेत, त्याच्यानंतर इतर मागास प्रवर्ग 129 जागा आहेत, EWS 67 जागा आहेत, खुला 253 जागा आहेत. अशी एकूण 670 जागांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता याच्यामध्ये ना भरती प्रक्रियेमधील सर्व कार्यक्रम काय ठीक आहे, ते काय एवढं महत्त्वाचं नाही आणि वर्तमानपत्रामध्ये आली, अजून पूर्ण जाहिरात येणार आहे, ती आज संध्याकाळपर्यंत येऊन जाईल.
स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांनी लेटेस्ट TCS 71 प्रश्नपत्रिका संच हे पुस्तक प्रसिद्ध केलेलं आहे. याच्यामध्ये नगर रचना शिपाई, नगर परिषद, त्याच्यानंतर तलाठीचे पेपर दिलेले आहेत. एकूण 7100 प्रश्न दिलेले आहेत. तसंच त्यांनी लेटेस्ट TCS 79 प्रश्नपत्रिका संचसुद्धा प्रसिद्ध केलेला आहे. ही सर्व पुस्तकं सर्व पुस्तकांच्या दुकानावर तसंच ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टवर उपलब्ध आहेत. तर स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांनी TCSचे झालेल्या पेपरचे हे प्रश्नपत्रिका संच प्रसिद्ध केलेले आहेत. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.